आज या ठिकाणी आमच्या हॉस्पिटलला, Gangai hospital येथे मोहन जोशी हे संग्रामपूर तालुक्यातील एक रुग्ण या ठिकाणी आपल्या मागील 11 दिवसापासून आम्ही त्यांच्यावर न्यूरोथेरपी आणि पंचकर्म उपचार केले. अतिशय सांगायचं म्हणजे त्यांचा cervical, thoracics, lumbar, L1, L3, L4, L5 आणि S1 मधील डिस्क बल्ज होता, Canal Stenosis होतं, नंतर मध्ये त्यांचं ऑपरेट पण झालेलं होतं आणि Severe Myelopathy त्यांना होती. अजिबात पायामध्ये अजिबात सेन्स नव्हता, कसल्या प्रकार मुंग्या येणं किंवा त्यांना कसल्या प्रकारची हालचाल किंवा त्यांना कसल्या प्रकारचं सेन्सेशन सुद्धा नव्हतं. मायलोपॅथी असल्यामुळं खूप अतिशय कठीण आणि 6 महिन्यापासून ते एका ठिकाणीच पडलेले होते. परंतु आपल्याकडे आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपीद्वारे खूप चांगल्या पद्धतीने त्यांना रिकव्हरी या ठिकाणी मिळाली आणि आनंद होत आहे की आयुर्वेदाचं जे ज्ञान आहे की आपण इतक्या इन्स्टंट आपण म्हणतो उशिरा आपल्याला आराम पडतो, परंतु या पेशंटमध्ये मी सांगू शकेल की ज्यांना स्पायनल कॉर्ड इंजुरी असेल, ॲक्च्युली त्यांना पडल्यामुळे स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली होती आणि त्या इंजुरीमधूनच हा त्यांना त्रास उद्भवला. तर स्पायनल कॉर्ड इंजुरी जरी असेल तरी आयुर्वेदिक ट्रीटमेंट खूप प्रभावीपणे त्यावर काम करते, हेच मला या आजच्या ठिकाणी सांगायचं आहे. तरी आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा काका तुमचं.
मोहन प्रल्हाद जोशी.
बरं, काय काम करायचे तुम्ही?
मी पूजापाठ किंवा भिक्षुकी.
बरं, आणि कसं झालं होतं, काय झालं होतं अचानक?
तिथे BSc फॉर्मचं उद्घाटन होतं स्टेजचं, फटाके लावले होते, ते फटाके वर आले आणि त्या धामधुमीच्या मागे येता येता मी एकदम पाठीवर पडलो असं.
हां, बरं, मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मी 1.5 वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर हे जे शाकांबरी म्हणजे जे डिसेंबर जो आपला फरवरी जो महिना गेला, 4 फरवरीपासून एकदम एकाच ठिकाणी होतो मग.
ओके,
4 फरवरीपासून तर जवळपास आजपर्यंत. हां, आज.
बरं, मग तुम्ही ते ऑपरेट केलं, तो त्यांचं सर्वायकल आणि थोरॅसिकचं पण ऑपरेट झालं, मग ते ऑपरेट नंतर पुन्हा काही फरक जाणवला का तुम्हाला?
हो. नाही, काहीच नाही, काहीच नाही जाणवलं, काहीच जाणवलं नाही.
काहीच फरक झाला, एका ठिकाणीच होता.
एकाच जसे तसेच होते.
बरं, आपल्या न्यूरोथेरपी आणि पंचकर्म कसा तुम्हाला या ठिकाणी आराम पडला?
आज तर मी सांगू शकतो, मला जवळपास 25 ते 30% आराम आहे.
25 जो की तुम्हाला 6 महिने हॉस्पिटलाइज असून सुद्धा मिळाला नव्हता.
तो मिळाला नव्हता.
तर पण स्पायनल कॉर्ड इंजुरी किंवा Canal Stenosis एवढा आराम म्हणजे खूप आपली अचिव्हमेंट आहे की. आणि आपण आणि त्यांना आपण वाकरवर उभं सुद्धा करून बघितलं, वाकरवर उभं केलं ना तुम्ही?
हा, वाकर उभं केलं 2-3 वेळा.
हां, तर थोड्याफार अजून तरी मला हे सांगायचं आहे की 11 दिवसात एवढी इम्प्रुव्हमेंट आली, हे खूप आयुर्वेदाचा म्हणजे खूप भगवान धन्वंतरी धन्यवाद मानावा लागेल. तरी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय, तुम्हाला आयुर्वेद थेरपीबद्दल काय सांगाल आमच्या?
नाही, Ayurvedic therapy आहे, लंबी असली तरी चांगली आहे शरीराच्या हिशोबातून आणि बिमारीच्या हिशोबातूनही चांगली आहे.
हां,
दुसरी गोष्ट, जर तुम्हाला काही त्रास होता, माझं म्हणणं तरी की आपण हे जे औषधी घेतो मेडिकलवरची, ते दवाखाने काय म्हणजे दवाखान्यात जातो, याशिवाय फिजिओथेरपी करणे योग्य राहील.
बरं, आणि आमच्या हॉस्पिटलबद्दल काय सांगाल? गंगे?
सुसज्ज हॉस्पिटल आहे, चांगला आहे, व्यवस्थित आहे, सगळं चांगलं झालं, चांगलं आहे, मिळून मिसळून काम करतात. इथे आल्यानंतर असं वाटतं बा आपण एखाद्या म्हणजे काय आपण म्हणू किंवा गृहस्थाश्रमातच आहे, घरीच आहे आपल्या, सगळं आपल्या घरच्यासारखे आहे, व्यवस्थित आहे, बाकीचं काहीच नाही, सगळं समाधानी आहे, प्रत्येक आपापलं काम करतात, सगळं मोकळे बोलून चालून सगळं फ्री आहे.
तर अशा पद्धतीनं खरोखर Canal Stenosis आणि एवढं मायलोपॅथी असून सुद्धा आपण अतिशय 11 दिवसामध्ये त्यांना पाय जवळ घेणं, पाय त्यांच्या आता सेन्सेस येणं, या गोष्टी खूप चांगल्या इम्प्रुव्हमेंट या ठिकाणी वाटलं. तरी असे काही रुग्ण असतील जे याने त्रस्त असतील तर एक आशेचा किरण म्हणून आपण आयुर्वेदिक न्युरोथेरपी आणि panchakarm बघू शकतो. अशा रुग्णांपर्यंत हा जरूर व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.